श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपल्या dindori pranit सेवा मार्गाच्या 18 विभागापैकी पर्यावरण प्रकृती हा या विभागाअंतर्गत दुर्ग संवर्धन हा एक उपक्रम चालतो आणि ह्या दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासहित आजूबाजूच्या राज्यामधील जिथं जिथं dindori pranit केंद्र आहे या सर्व dindori pranit केंद्रांच्या जवळपास असणारे जे जे काही किल्ले आहे या सर्व किल्ल्यांवर स्वच्छता करणं, तिथल्या ग्रामदेवतांचे मान सन्मान करणं, त्या किल्ल्यांवर वर्षातून एक विशेष प्रसंगी जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने किंवा राज्याभिषेकाच्या निमित्ताने किंवा विशेष काही औचित्य साधून आपण त्या किल्ल्यांवर आपल्या सर्व सेवेकऱ्यांनी तिथं त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जे काही इतिहास किंवा काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहे त्या संदर्भात नव्या पिढीला माहिती देणं, त्या किल्ल्यांचं संवर्धन कसं होईल, जर तो किल्ला पडझडीला आला असेल तर त्या संदर्भात त्या पुरातत्व खातं असो किंवा त्या किल्ल्याच्या संदर्भात काही जे विभागांशी संपर्क करून आपण त्या संदर्भात काही आपल्याला दुरुस्ती करता आली तर त्या संदर्भात निश्चित आपल्याला कार्य करता येऊ शकतं. महाराष्ट्रभरात जवळजवळ 500 किल्ले आहेत आणि या सर्व किल्ल्यांवर कुठल्या ना कुठल्या देवस्थानांची पण मंदिरं आहे आणि त्या ठिकाणी पूर्वीच्या काळापासून हे किल्ले म्हणजे एक संरक्षणात्मक तटबंदी होत्या आणि त्या ठिकाणून कुठल्याही प्रकारे शत्रू आपल्या महाराष्ट्रात येऊ नये या दृष्टीने त्या किल्ल्यांच्या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक प्रकारची दुरुस्ती केली, देखभाल केली आणि त्या बऱ्याचशा किल्ल्यांचं संवर्धन केलं आणि अशा या किल्ल्यांची आज परिस्थिती फार दैनंदिन अवस्था होत आहे आणि म्हणून आपण सर्वजण त्या आजच्या या दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून आपण काय काय करू शकतो आणि किल्ल्यावर हे दुर्ग संवर्धन अभियानातून आपल्याला काय साध्य करता येऊ शकतं आपण ते समजून घेऊया. सर्वप्रथम की दुर्ग संवर्धनात आपल्याला काय फायदा होणार याच्यावर आपण थोडंसं काही महत्त्वाचे मुद्द्यावर आपण चर्चा करू. सर्वप्रथम दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून आपल्याला त्या किल्ल्याची एक ऐतिहासिक थोडक्यात आपल्याला माहिती मिळेल, आपल्या ज्ञानात भर पडेल. त्यानंतर आपण त्या किल्ल्यावर जर तिथं प्रत्यक्ष गेल्यानंतर आपल्या एक शारीरिक आपली क्षमता किती आहे, आपण तो किल्ला चढू शकतो का आणि हे आपल्याला थोडक्यात लक्षात येऊन जाईल. आणि म्हणून किल्ला या दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून आपण थोडंसं किल्ल्यावर जाणं पण गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला चांगली शुद्ध हवा भेटेल, त्या ठिकाणी आपला एक शारीरिक एक चांगला आपला व्यायाम होऊन जाईल आणि आपलं मन सर्वात महत्त्वाचं आपलं प्रसन्न कायम राहील.
मन आपलं जे काही ताणतणावात असेल, आपल्या मनात गोंधळ झालेला असेल किंवा काही आपण ज्याला ट्रेस किंवा ताणतणाव, तर हे ताणतणाव मुक्तीसाठी सुद्धा दुर्ग संवर्धन अभियान फार उपयुक्त ठरेल. म्हणून आपण जेवढे जेवढे सेवेकरी भाविक आहे, आपण असं वर्षातून किमान एक 2 ते 3 वेळा आपण दुर्ग संवर्धनाचा मोहीम किंवा उपक्रम राबवत असतो. तर यावेळेससुद्धा आपण जास्तीत जास्त दुर्ग संवर्धनच्या जे जे सशक्त असतील चांगल्यापैकी, ज्यांना जास्त काही असे हार्टचा त्रास नाही, रक्तदाबाचा त्रास नाही, अशांनी शक्यतो आणि खूप आबालवृद्धांनी यांनी शक्यतो खूप अवघड किल्ल्यांवर जाणंऐवजी त्या किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन का होईना पण आपण माहिती घेऊ शकतो. आणि ज्यांना ज्यांना किल्ल्यावर जाणं शक्य नाही त्यांनी त्या किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे जे काही छोटी मोठी वस्ती असते अभियान आपले उपक्रम आपण समजून सांगू शकतो. आणि तिथल्या काही जे काही गोरगरीब लोक असतील त्यांना आपल्याला काही थोडी मदत करता आली, काही वस्त्रदान करता आलं, काही त्यांना मार्गदर्शन करता आलं तर निश्चित आपण ते सुद्धा या दुर्ग संवर्धनचा सुद्धा एक भाग आहे. पण आपण बऱ्याच काही किल्ल्यांच्या पायथ्याशी काही साप्ताहिक केंद्रसुद्धा सुरू झालेले आहे आणि हे जर केंद्र तिथं सुरू झाले तर त्या किल्ल्यांवरच्या ग्रामदेवतांचा वेळोवेळी मान सन्मान होईल आणि तिथल्या देवदेवतांचा मान सन्मान आणि तिथं स्वच्छता चांगली झाली तर निश्चित महाराष्ट्रात चांगला पर्जन्यमानसुद्धा चांगलं होईल. त्या सगळ्या देवदेवतांचे आशीर्वाद आपल्याला निश्चित मिळतील. आणि त्याचबरोबर या दुर्ग संवर्धन अभियानात बऱ्याचशा अशा काही बाबी आहे की ज्या आपल्याला नाविन्यपूर्ण गोष्टी आपल्याला शिकायला भेटतील. त्यात एक जैवविविधता, त्या किल्ल्यांवर आढळणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, किल्ल्यांवर ज्या काही अशा वनस्पती की ज्या आपल्याला इतर वेळेस आपल्या आजूबाजूला शेतात किंवा आपल्या परिसरात कधी बघायला भेटणार नाही, अशा काही वनस्पती, मग त्यात काही आयुर्वेदिक असू शकतील किंवा आपल्याला माहीत जरी नसल्या पण आपण त्याचा मोबाईलवर फोटो काढू शकतो, आपण त्याचे व्हिडिओ आपण काढून आणि आपल्याकडे जे अभ्यासक आहे आपण त्यांच्याकडून ती माहिती घेऊ शकतो की नेमकी ती वनस्पती कोणती आहे, त्याचा उपयोग काय. म्हणून आपल्याला दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून जैवविविधतासुद्धा आपल्याला जपायची आहे. त्या जैवविविधतेत वनस्पतीबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीसुद्धा आपल्याला आढळतात, जे पक्षी इतर वेळेस आपल्या आसपास दिसती नाही असे पशुपक्षीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काही कीटक प्राणी असेसुद्धा आपल्याला दिसतील. पण हे सर्व करत असताना आपण काही खबरदारीसुद्धा घेणं महत्त्वाचे आहे. आपल्या दुर्ग संवर्धन अभियानातून आपण आपल्या स्वजबाबदारीवर त्या उपक्रमाला जाताना आपण काही खबरदारी, त्यात म्हणजे खूप उन्हाच्या कालावधीमध्ये आपण किल्ल्यावर चढू नये. एक तर खूप आपण थोडंसं सकाळी पहाटेच्या वेळेस लवकर आपण जावं, खूप उन्हाचं आपण किल्ला चढणं योग्य नाही. त्यानंतर त्या जो पायवाट असेल त्या शक्यतो त्या ठिकाणीच आपण जाणं योग्य आहे. काही ठिकाणी वन्य पशुपक्षी प्राणी यांचा काही आपल्याला सामना होण्याची शक्यता राहते, म्हणून काही वेगवेगळ्या ठिकाणी न जाता किल्ल्याची जी पायवाट असेल किंवा गडाचं जे असेल त्या रस्त्याने त्याच रस्त्याने शक्यतो आपण हे करावं. आणि त्या ठिकाणच्या काही वस्तू असतील, विटा असतील, दगडं असतील, तर त्या ठिकाणांना कुठल्याही प्रकारची क्षती आपल्याकडून होणार नाही या संदर्भात आपण काळजी घेतली पाहिजे. आपण इतरसुद्धा या जे काही आपले सहकारी असतील किंवा आपल्या आजूबाजूला शाळा कॉलेजेस असतील, आपल्या याच्यामध्ये जवळपास जे काही इतर जे काही लोकं असतील त्यांनासुद्धा आपण सांगितलं पाहिजे की अशा कुठल्याही जे काही गड किल्ले असतील तर ह्या गड किल्ल्यांवर त्या ठिकाणी आपण आपले काहीतरी नावं काढणं किंवा तिथं त्या ठिकाणी कचरा करणं, वाढदिवस तिथं करतो पण मग तिथंच कचरा करणं हे योग्य नाही. म्हणून आपण या संदर्भात आपण इतरांनासुद्धा थोडीशी जनजागृती आपण करणं गरजेचं आहे. किल्ले हे आपले फार आपल्या संस्कृतीचा एक वारसा आहे, ते जपणं आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे. पण आपण त्याच्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू. आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था या किल्ल्यांवर वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, तर आपल्या सेवा मार्गाच्या माध्यमातून, आपल्या सेवेकऱ्यांच्या माध्यमातून आपण आजूबाजूच्या परिसरातील जे जे इच्छुक असतील तर त्यांनी आपण या दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून अनेक आपल्याला गोष्टी साध्य करायच्या आहे. तिथल्या किल्ल्यांवरच्या देवतांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे, तिथली भौगोलिक जैवविविधतेचा आपल्याला अभ्यास किंवा त्याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. काही माहिती जी आपल्याकडं आहे, जी आपल्या सेवा मार्गातून मानवी समस्या सोडवण्यासाठी आपण जे मार्गदर्शन करतो, ग्राम अभियान करतो, ते मार्गदर्शनसुद्धा त्या ठिकाणचे जे काही परिसरातील छोटे मोठे जे असतील सगळ्यांपर्यंत आपण ती माहिती मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. आणि किल्ल्यांवरचं पावित्र्यता चांगली टिकावी यासाठी आपण समाजामध्ये प्रबोधन आपल्याला ते करायचे आहे. अशा अनेक बाबी आहे. त्या संदर्भात आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले जे पर्यावरण आणि दुर्ग संवर्धनाच्या संदर्भात जे समन्वयक असतील त्यांना आपण विशेष प्रशिक्षण, विशेष मार्गदर्शन आपण त्यांच्याकडे काही नोट्स देऊ की आपल्या जवळपास असणाऱ्या किल्ल्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यात किती किल्ले आणि त्या ठिकाणी कसं जायचा रस्ता कसा आहे, जाताना आपण काय खबरदारी घेतली पाहिजे, तर या संदर्भात आपण त्यांना प्रशिक्षित केलेलं आहे किंवा आपण त्याच्या संदर्भात आपण करत आहोत. तर आपण त्या प्रतिनिधीशी थोडंसं संपर्क करून आपण जर ती माहिती जर घेतली तर निश्चित ती माहिती आपल्याला उपयुक्त ठरेल. तर असं एक दुर्ग संवर्धन अभियानात आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपण निश्चित त्याच्यातमध्ये सगळेजण सहभागी होऊ आणि केवळ आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात एक ठराविक मर्यादित आपण जगण्यापेक्षा थोडं या किल्ल्यांच्या माध्यमातून अनेक राष्ट्रवीरांचं त्या निमित्ताने आपण ते दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून ते संवर्धन अनेक राष्ट्रपुरुषांचं ज्या ठिकाणी किल्ल्यांवर त्यांनी बलिदान दिलेले, अशा बलिदान धारातीर्थ क्षेत्रामध्ये आपण जाऊन जर त्या ठिकाणी आपण एक ऊर्जा घेतली तर निश्चित आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनात जे काही आपल्याला जयपराजय किंवा काही जे काही बऱ्याच गोष्टी अडचणी येतात तर आपण त्या खूप चांगल्या पद्धतीने सोडू शकतो. या सेवा मार्गातून लाठीकाठीचं सुद्धा प्रशिक्षण जे जे कोणी इच्छुक असतील सर्वांना ते आपण मोफत आत्तापर्यंत अनेक ठिकाणी कार्यशाळा आपण घेतलेल्या आहे, घेत आहोत. आणि ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी आपल्या दुर्ग संवर्धन जे काही समन्वयक असतील त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. याचबरोबर आपण मोडी लिपीचं सुद्धा प्रशिक्षण, अनेक आपल्याला भाषा अवगत होणं गरजेचं आहे, तर मोडी लिपीचं सुद्धा प्रशिक्षण आतापर्यंत अनेक प्रशिक्षक आपण तयार केलेले आहे, त्याचंसुद्धा मोफत प्रशिक्षण त्याच्या संदर्भात मार्गदर्शन आपल्या या दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून सर्व सेवेकरी आणि भाविकांना विनंती आहे की आपण दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून आपल्याला किल्ल्यांचं संवर्धन कसं करता येईल, तिथल्या देवदेवतांचा मान सन्मान होणं, तिथं थोडीफार स्वच्छता होणं, तिथली जैवविविधता जपणं आणि आपले जे काही राष्ट्रपुरुष आहे, आपले जे काही ज्यांनी ज्यांनी आपल्या राष्ट्रासाठी आहुती दिलेली आहे, अशा त्या धारातीर्थ क्षेत्राच्या ठिकाणी आपलं नैराश्य टाळण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊन दुर्ग संवर्धन अभियान आपण करू शकतो. जैवविविधता आपल्याला टिकवायची आहे आणि आपले धर्म संस्कृती आपल्याला तो जो परंपरा आहे ते आपल्याला टिकवायची आहे. आणि म्हणून आपण सर्वजणांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जसं जसं शक्य होईल जे जे सोपे किल्ले आहे आपण त्या ठिकाणी जाऊन वर्षातून किमान एकदा आपण त्या ठिकाणी दुर्ग संवर्धन आपण अभियान घ्यावं असं परमपूज्य गुरु माऊलींनी आवाहन केलेलं आहे. आणि आपण निश्चित प्रयत्न करू किमान वर्षातून वेगवेगळ्या अशा किल्ल्यांवर आपण जाऊन तिथली जैवविविधता आपण ती सर्व अभ्यासू आणि बरीचशी माहिती नवनवीन माहिती जी कदाचित आपल्याला कुठं ग्रंथावर किंवा कदाचित आपल्याला इंटरनेटवर सुद्धा भेटणार नाही अशी माहिती आपल्याला तिथल्या स्थानिक लोकांकडून सुद्धा आपल्याला मिळू शकते. म्हणून आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधू आणि त्यांनासुद्धा आपल्या सेवा मार्गाचं ग्रामाभियान जे 18 विभाग उपक्रम आहे त्याचीसुद्धा आपण माहिती देऊ. तर सर्वांना पुनश्च एकदा आव्हान आहे की आपण या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या त्या राष्ट्रपुरुषांना, राष्ट्रवीरांना आपण या दुर्ग संवर्धनच्या माध्यमातून एक प्रकारची श्रद्धांजली, एक प्रकारचे आदरांजली आपण समर्पित करण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू. तर चला आपण चांगल्या पद्धतीने दुर्ग संवर्धन अभियान राबवूया. जय भवानी, जय शिवाजी.